या ठिकाणी आम्ही जे पत्रकार परिषद आयोजित केली होती त्याचं कारण असं की आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने व महायुतीच्या वतीने दिनांक 26 ऑगस्ट 4 वाजता माऊली सभागृह येथे संविधान सन्मान महामेळावा आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी आपले RPIचे नेते व सामाजिक न्यायमंत्री आठवले साहेब, त्याचप्रमाणे PRPचे संस्थापक अध्यक्ष कवाडे सर, बनसोडे साहेब कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे त्या कार्यक्रमाच्या निमित्त आठवले साहेबांचा नागरी सत्कार व जे आत्ताच ज्यांची विधान परिषदेत निवड झाली असे अमितजी गोरखे साहेब, त्याचप्रमाणे आमचे गर्जे साहेब यांचा नागरी सत्कार त्यानिमित्त आम्ही आयोजित केलेला आहे व या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप हे राहतील. हा कार्यक्रम घेण्यामागचा जे लोकसभेमध्ये खूप मोठा अपप्रचार झाला की या देशाचे संविधान बदलण्यात येणार आहे, हा विरोधकांनी मोठ्या प्रमाणात याचा अपप्रचार करून लोकसभेमध्ये लोकांमध्ये एक मोठ्या प्रमाणात विष कालवण्याचं काम केलेलं आहे. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही महाराष्ट्रातील जनतेला व देशातील जनतेला याच्यातून हा संदेश देणार आहोत की असा कुणी अजून पैदा झाला नाही की जो संविधान बदलू शकेल.
मध्ये प्रथम आणि अहमदनगर शहरामध्ये प्रथम आम्ही संविधान सन्मान मेळावा तसेच रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आंबेडकरी चळवळीचे झुंजार नेते रामदासजी आठवले साहेब यांचा भव्य नागरी सत्कार आंबेडकरी समाजाच्या वतीने येत्या 26 तारखेला माऊली सभागृह या ठिकाणी आम्ही करणार आहे. याचं कारण असं की संविधानच्या सन्मानासाठी आंबेडकरी जनता आणि आंबेडकरी समाज हा कधीही तयार असतो. त्यामुळे रामदासजी आठवले साहेबांनी, जोगेंद्र कवाडे सरांनी जी भूमिका महायुतीसोबत जाण्याची घेतलेली आहे त्या भूमिकेसाठी भूमिकेच्या माध्यमातून आम्ही सर्वजण मिळून हा अहमदनगर शहरामध्ये लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या अध्यक्षतेखाली आमचे मार्गदर्शक अजयराव साळवे साहेब, किरणजी दाभाडे, सुरेश भाऊ बनसोडे आम्ही सर्व मिळून एकत्रितरित्या आंबेडकरी समाजाच्या वतीने रिपब्लिकन चळवळीच्या सर्व गटाटटाच्या वतीने सर्व मिळून आम्ही हा मेळावा तिथं करणार आहे. आम्ही आंबेडकरी जनतेला, आंबेडकरी समाजाला आणि सर्व लोकांना सांगू इच्छितो की भारताच्या संविधानाच्या सन्मानासाठी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब, जोगेंद्र कवाडे सर यांच्या समवेत येण्यासाठी सर्वांनी माऊली सभागृह या ठिकाणी 26 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून भीमशक्तीची आंबेडकरी चळवळीची ताकद दाखवावी असं संयोजन समितीच्या वतीने सांगण्यात येते. जय भीम.
रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीच्या वतीने व आंबेडकरी समाजाच्या वतीने 26 तारखेला संविधान सन्मान मेळावा व केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश झाला, त्याबद्दल भव्य नागरी सत्कार महायुतीच्या वतीने व आंबेडकरी समाजाच्या वतीने त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. महामेळावा, संविधान सन्मान मेळावा घेण्यामागचा उद्देश जो आहे, कारण की गेल्या लोकसभेमध्ये आंबेडकरी समाज आणि बहुजन समाजामध्ये एक मॅसेज पसरवण्याचं काम विरोधी पक्षांनी केलं, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलं का संविधान बदललं जाईल आणि संविधानाला या मंत्रिमंडळामुळे धोका निर्माण होणार आहे, अशा प्रकारच्या ज्या वावड्या त्यावेळेस उठवल्या गेल्या. परंतु आंबेडकरी समाज हा जागृत आहे आणि त्यांना सत्यता माहीत आहे का बाबासाहेबांचं जे लिखित संविधान आहे ते या देशातच काय कुणीही बदलू शकणार नाही, तेवढी संविधानामध्ये ताकद आहे. संविधान बदलणार बदलणार म्हटलं तरी पण संविधानाच्या सन्मानार्थ आंबेडकरी समाज हा कधीही त्याच्या समर्थनार्थ मैदानात उतरण्यासाठी तयार असतो आणि अशा पद्धतीचाच एक संदेश या देशात देण्यासाठी, राज्यात देण्यासाठी, नगर शहरामध्ये देण्यासाठी हा संविधान सन्मान मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
येणाऱ्या 26 तारखेला संविधान सन्मान मेळावा आयोजित केलेला आहे. त्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांना, तसेच बनसोडे साहेब, मंत्री साहेब, तसेच काही मान्यवर यांनासुद्धा बोलवलेलं आहे. आणि त्यांचा आज आठवले साहेबांचा तिसऱ्यांदा मंत्रिपद झाल्यामुळे त्यांचा मोठा सत्कार ठेवलेला आहे. त्यामुळं आणि संविधान सन्मान मेळावा एक ठेवलेला आहे. तर त्याच्यामुळं मी सर्वांना आव्हान करतो, दलित चळवळीतले सर्वच गटतट, सर्वच नागरिकांना एक आवाहन करतो का आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावा.